नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवार गटाला पडणार मोठे खिंडार. अजित पवारांचे शिलेदार लवकरच मोठा निर्णय घेण्याची शक्यता काय आहे, सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सर्व पक्षांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष मैदानात उतरताना दिसत आहेत. त्यातच आता अनेक पक्षात इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाले आहे. अशातच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवारांचे शिलेदार आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे चर्चेला मोठे उधाण आले आहे. शरद पवार आज जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर होते आणि अजित पवारांचे शिलेदार आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यानिमित्ताने मोठी बॅनरबाजी केली आहे. या बॅनरवर शेतकऱ्यांचे मार्गदर्शक शरद पवार यांचे हार्दिक स्वागत असेही लिहिण्यात आले आहे. यावर अतुल बेनके, शरद पवार यांच्यासह काही कार्यकर्त्यांचा फोटो पाहायला मिळाला. मात्र या बॅनरवर अजित पवारांचे फोटो दिसले नाहीत. यामुळे अतुल बेनके हे लवकरच अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देणार असल्याचे बोलले जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, जुन्नरमध्ये चाललेल्या हालचाली पाहता अजित पवार गटाला मोठा धक्का बसेल की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.